तर मित्रांनो, जाम थंडी हा, चाय पण हलता, आम्ही पण हलता. हे बघा, याचा तटक्या झाला, ओव्हरलोड झाला जरा त्याला. अरे कसलो तो समजान जावा. नमस्कार मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करतोय तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, कशाच मजेत असा आणि मजेतच राहा. काय तुम्ही थंबनेल का बघितलास, आपण काहीतरी आता ट्रॅव्हलिंग करणार असाव, तर ती खंय ट्रॅव्हल करतला हे तुमका सगळं समजतला. पण त्याच्या आधी सगळ्या ट्रॅव्हलिंग करूच्या आधी काहीतरी गोष्टी करूचे लागतात, ते पण आपण तुमका या व्हिडिओत दाखवतला. चला तर तुमचं जास्त वेळ नाही घेता, पण ही जी आता सिरीज चालू होता ही तुम्ही नक्की बघा. फुल धमाल मस्ती तुमका सगळा भोग मिळतला. आणि खंय आम्ही जातो, पहिल्यांदा आम्ही सगळे त्या ठिकाणी जातो, तर ती जागा खयची आहे ती तुमका ह्या व्हिडिओच्या शेवटपर्यंत तर समजतलीच हा. चला तर तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा, काय कसा ट्रेनमध्ये आम्ही काय करता सगळं तुमका ह्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये बघूक मिळतला. मी एवढा बोलत राहिलो ना तुम्ही वैतागशाल, तुम्ही त्यापेक्षा डायरेक्ट आपण व्हिडिओ सुरुवातच करूया. बघा पसारो सगळं काढून ठेवलंय आता ह्या बॅगेत आणि एका ह्या बॅगेत भरूचा, कारण माका पाठीवरची बॅग नको ट्रॅव्हलिंगमध्ये. तर हे बघा, हे सगळे हे काढून घेतो. आणि ट्रेनमध्ये आपण ह्या घालतला #देवगड. ट्रेनमध्ये आपल्या काही जास्त हे नको. अजून सगळं सामान जमा करूचा, चार्जिंग बिर्जिंगचं सगळं सामान जमा करूचा होता, पण ही बॅग भरतो, ती बॅग भरून घेऊया. ही बॅग स्वरची असा, ही बॅटमॅनची, ही छोटीशीच होई आपल्याक. तर हे सगळं कपड्याचा डोंबार जो काढलेलो आहे तो आता घडी करून ठेवतोय. हे उद्या जाताना रात्री आम्ही निघतला. एकदा बॅग पॅक करते आणि तुमका दाखवतोय. काय दाखवता येईल ना, बॅगे बिगे पॅक करून मी शिरगावात इलोय बॅग घेऊन. माझी एकच बॅग आणलं, एक बॅग तगडी ठेवलं, तर संजोनी घेऊन येतले. तर तुमका दाखवतोय, रिक्षा घेऊन येतले, काय फुल धमाल मस्ती हा, तर सगळं दाखवतोय. आणि अकडी मध्ये खाऊसाठी माका आता ह्या बनवणार आहोत, काय पराठे मेथीचे मस्तपैकी.
पराठे, पीठ मळून घेऊन इल्लय घराकडनं.
हा बघा, पीठ मळून श्रावणी घेऊन इलेला घराकडनं. मस्तपैकी पराठे खाऊचे आता ट्रेनमध्ये.
खरडो बनवलं आम्ही पण मस्त
आणि खरडो दाखव, खरडो दाखव, तो दाखव.
चिकन उद्या आम्ही चिकन तंदुरी खाणार आहोत.
आणि हे बघा मस्त की झणझणीत मिरचीचो ठेचो खरडो काय म्हणतास ता. हा हा हा, तोंडाक पाणी सुटता नाही.
वडापाव ओरडतो अशी.
हे बघा, आता आपण शिरगाव मधनं निघतो आणि तुमका दाखवतोय किती वाजले. ते बघा 11:45 होईत इले. तर आता आम्ही थोडा वेळ निघतलो, जाऊचा कणकवलीक 4:15ची ट्रेन असा, पण नंतर कशी सगळी झोपतली, त्याच्यामुळे ही बॅग पॅक केलेलं ते बूटच. आणि ही एक बॅग आहे, म्हणजे एक ट्रॉली बॅग आणि ती एक बॅग असा, पाण्याची बॉटल भरलेली असा, ती घेता होता. ती काय तकडे ट्रेनमध्ये गेला ठेवता येत. तर चला निघूया आणि आपल्यावर कोण कोण आहेत ते पण तुमका दाखवतोय.
लाईट बघ कशी
तर हे बघा, रिक्षात बसला आम्ही आव. <laughs> हे बघा, गणपती बाप्पा जय सद्गुरू.
नाही वागते.
तर हे बघा कणकवलीक चालला. वाजले बा किती आहेत? 12 नाही वाजले अजून. जास्त नको संजय पुढे. ते बघा, हय आपण तुमका तर माहित आहे, प्रत्येक खयचोही प्रवास करताना जर बाहेर लांब जायत असत गाडी तर आपण आपल्या हे वेशीवरचो चाळो हा, ह्या चाळ्याक आपण नारळ देऊनच आहे ना पुढे जाता. तर आता हे बघा, आता आपण हे नारळ देऊया, मस्त की गाराना घालूया. थांबा नीलू, गाडी आता. जय सद्गुरू. ते बघा नीलू हा माझ्याबरोबर. मस्तपैकी नारळ फोडला, गाराणा वगैरे घातला आणि आता गाराणा घालून झालेला आणि आता आपण निघता परत. ऐना जाताव कणकवली गाव. तुम्ही बघू शकता बघा. ए नीलू, चपला घातली ह्या काय रे बाबा.
बाबा मेले, मी आणलोय 350 रुपयाची.
ट्रिप सुरू व्हायची आधी खर्च.
चपला तयार.
बघा मित्रांनो, आता किती 1 वाजले, 1 वाजता आम्ही कणकवली रेल्वे स्टेशन का पोहोचला. परशा काय रे, परसू बॅटमॅन झालो मेले.
आमची बुकिंग करू नको रे.
नाही ते बघा, कणकवली रेल्वे स्टेशनवर पोहोचला बरोबर 1 वाजता आणि मरणाची थंडी लागतो, मरणाची. कोण शेकोटी पण पेटू जाय जरा. मित्रांनो, आता वाजलेत फक्त 1:45 आणि आमची ट्रेन आहे 4:30ची. त्याच्यामुळे हा जो वेटिंग रूम आहे ना थंय इला. निलू बघा, एक अकडी हा आणि मी अकडी. हय तरी जरा गरम वाटता, बाहेर तर एकदम पूर्ण थंडी होती आणि एक सगळं वरना जो दव पडा ना, हैराण झालेलो. तर आमची ट्रेन येता आणि है ना आम्ही सरळ ह्याच्यापर्यंत जातलो खंय, मडगावपर्यंत. मडगावमध्ये आमचो एक माणूस अजून चढतलो, तो पण तुमका दाखवतोय खंय जाता काय जाता. व्हिडिओच्या शेवटी तुमका नक्की समजात. तर मित्रांनो, जाम थंडी हा, चाय पण हलता, आम्ही पण हलता. हे बघा, अजून काही ट्रेन इली नाही, 4:30 होऊन गेले.
बायको झोपली.
बेकार थंडी आहे.
चल मरा दे, बायको.
गरम गरम चाय पण गरम वाटत नाही. ट्रेन इलेली हा, येता हळूहळू. आयचा बाबा ये लवकर.
ह्या माणसात घे.
आणि आम्ही नुसते गाराट लाव. इली ट्रेन इली, ट्रेन इली, ट्रेन इली.
5 वाजले म्हणजे.
तर हे बघा मित्रांनो, आमका आमचे आता हे हे मिळालेले आहेत. नीलू तकडे आपलं सेटअप करता बेडचो असा. आणि एक, दोन, तीन आणि ही आमची ह्याची असतली, वरच्याची असतली. तर चला, जर्नीक सुरुवात झालेली असा 5 वाजता. तू काय शोधता आता? आणि ह्यो चार्जिंग लावूक सुरुवात केला ना ती लगेच. आरसो नीलू.
अरे होय खरं, माका चार्जिंग लावू.
ए, तुझा नंबर काय?
तर हे बघ, आता करमई सोडून आपल्या झालो इथं एक 15-20 मिनटं झाली आणि आता एक साधारण 5 मिनिटात आपल्या मडगाव लागात. आता आमचो एक आणि एक पार्टनर होता, आम्ही असे 4 जण जाता, 5 जण होता, एक आमचो कॅन्सल झालो. तर आता बघूया, भेटान देतो, त्याच्यानंतर तुमका दाखवता. आणि मडगाव इलेला, मडगाव मडगाव. ए तुक्या, ए मडगावात पोचला, मडगावात. आणि ह्यो आमचो एक पार्टनर होतो, तो आपल्याक मिळालेलो होता. आता आईना पुढची जर्नी आपल्या चौघांची असतली, खंय जाता तरी पण तुमका पूर्ण व्हिडिओ बघूचा लागतलो. तर चला ट्रेन मध्ये बसू. यो
चपला नाही.
चपला चोरीक गेली. चला जाऊया. तुक्यान येताना मस्तपैकी गरम गरम
नाही ना, भजी चांगली असते.
मिरची भजी आणलेली असा करूया.
मी चकनो चकनो हे चकनो करत.
जबरदस्त
जबरदस्त.
आईला मी तो असोच जाणार आता आंबे घेऊन नुसते.
आनंदाची गाडी आहे.
पण निघालेले आहो आणि मस्तपैकी मिरची भजी खाऊन झालेली असा. आणि आता वाजले 8, 8 वाजाच्या आधीच आमची मिरची भजी खाऊन झालेली असा. आता मध्ये काय खाऊचा नाही हा. एक दुपारी मस्त असा काहीतरी खाणार आपण आहोत, तर आपण तुमका भोग मिळतला व्हिडिओमध्ये. तर अजून आम्ही काय बारी उघडला नाही, कशाक तर मरणाची थंडी आहे अजून बाहेर, भयानक थंडी, अजून जॅकेटा काढलेली नाही आहेत. आता जरा ऊन येऊन सुरुवात झालेली असा. आता थोड्या वेळात आपण गोवा सोडू आणि कर्नाटकमध्ये एंटर होऊ.
कारवार.
ट्रेन सुट्ट दिली आहे, आता आम्ही कारवार का उतरला. हे हल्ली चल. तर आमचं आता घराकडनं आलं, नाश्ता खावायची सुरुवात झाली. हो काय इल्यापासून धुरंधरच बघता म्हणा, काय याचा खरा नाही. आणि आम्ही आता लाडू खाऊ घेतला, शेंगदाण्याचा लाडू. याचा तटक्या झाला, ओव्हरलोड झाला जरा त्याला. आणि कसलो तो समजान जावा, काय अवस्था बघा काय झाली आधी. आता दुपार झालेली असताना आता आपण जेवूक सुरुवात करतो. आणि स्पेशल सकाळी सकाळी बनवलेला काय आता बघूया. काय रे नीलू, सकाळी सकाळी 4 वाजता बनवलेली काय ती गोष्ट. टाडा टाडा. आणि समजा काय की भरलेलो डबो थंय रवलो.
अरे वा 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 वा, मस्तपैकी चिकन असा आणि गोव्याचे पाव. हे बघा मस्तपैकी चिकन आणि तुका गोव्याचे पाव दाखव.
गोव्याचे पाव दाखवतो.
एक काढ. हा हा, ते बघा मस्तपैकी गोव्याचे पाव आणि आता ताव मारताव. बघा मित्रांनो, मस्तपैकी चिकन ताव मारताव, पण ह्यो माणूस व्हेज असल्यामुळे याच्यावर त्याका खावचा लागता. आणि आता मेन म्हणजे तो दह्यावालो पण येत नाही पिरागा. ठेचो मिरचेचो ठेचो, नशीब तो तरी होतो, नाही तर त्याच्यावर खाणार होतं. अकडी ना मित्रांनो, आता हे कसा केरला पुढे हा, पण आता या तामिळनाडू चालू झाला ना आणि पूर्णपणे मस्तपैकी ना सगळीकडे ग्रीनरी. आणि मी थंय विचारलं ना, ते केरळातले आहेत, हिंदी वगैरे चांगला बोलतात, ते बोलले की ह्या होता म्हणून अकडी शेती 12ही महिने, 12ही महिने नसतली, पावसात नसतली, पण बाकीच्या ह्याच्यात होता.
कोलम कोलम.
हे बघा, आता जे आपण असाव ना, ते आपण केरलामध्ये आणि आहे ना आपण तामिळनाडूत जातो ना, म्हणजे मदुराईचा स्टेशन आहे ना, तर आपण तामिळनाडूत जातो ना, तर तुमका समजलं असं आपण जातो मदुराई गाव.
हमारे उधर है ना,
पण फक्त तेवढाच नाही की ह्याच्या ह्या आपल्या सिरीजमध्ये तुमका बराच काय काय बघूक मिळतं आणि पहिल्यांदा बघूक मिळतं ना. तर आता आपण केरलामध्ये आहे, जे सगळी हरियाली वगैरे दिसतात नाही, सगळी केरलामध्ये असतात आणि खूप मस्त फिलिंग येतात, जबरदस्त वाटतात. पण तुम्ही येताच ना रेल्वेची जी कॉफी नी चाय आहे ना, ती कधी घेऊ नको, त्याच्या अजिबात आपल्या भाषेत काय थुकेची पण चव नसतात, तर ती कॉफी बिफी काय घेऊ नको. बाकी मस्त. आता सगळं तुमका एक्सप्लोर करणार. अकडी बघा केरला. फोन लाव, फोन लाव. आता आम्ही कोइंबतूर का पोचलो आणि आता वाजले असं 7:05 आणि आम्ही तकडी पोचलो. आम्ही आता नीर घेऊ गेलो, नीर नीर घेऊ गेलेला. तर हे बघा कोइंबतूर. थोडासा गार वाटाक लागलेला, तेवढी अजून तरी थंडी नाही आहे, गार वाटूक लागलेला. आता बघूया पुढे काय होतं, आता बघूया. आमचं डबू तगडे पुढे. हे बघा, हे व्हेज बिर्याणी आहे, ते व्हेज बिर्याणी घेतला कारण निलून तो चिकन खात नव्हतो ना, त्याच्यामुळे ह्या होत नव्हता. निलू,
आप किसको देना?
इसको इसको इसको.
समझ जाएगा.
हाँ, चम्मच देना.
<laughs> प्लास्टिक का अलाउड नहीं है.
अलाउड नहीं है? हाँ, नहीं, मैं शूटिंग में लेता नहीं फिर. ए, बिरयानी आज दबा के खाएंगे, दोपहरी पाव खा ले.
मस्तपैकी आता परत जेवक बसला. हे आता घेतलेला ह्यो काय थंड जा भात, निलून पण घेतला. निलू म्हणता बिर्याणी थंड जा पूर्णपणे. आकडी आपण जास्त काय एक्सपेक्टेशन ठेवायचे नाही. तर आपण मस्तपैकी घराकडनं आणलेला मेथीचे पराठे, ठेचो. तो कोकडी जेवक बसलो आणि संजो त्या साईड का जेवक बसलो. तर चला आम्ही जेवून घेतो आणि आता आपण पोचतो. वाजले किती 7:30 काच जेवतो आणि त्याच्यानंतर ह्या करूया आपण. बघा मित्रांनो, आमचं जेवण वगैरे सगळ्यांचं झालेलं असं आणि सगळे जरा थोडे थोडे आडेला आम्ही, कारण आपल्या उतरूचं 1 वाजता आणि आता 9 वाजले त्याच्यामुळे. ते बघा खाली तुको झोपलो, तिकडे संजो झोपलो आणि वरती निलू झोपलो. आणि हे काका आमका मिळाले ट्रेनमध्ये आणि हे तिरुन्नवेल्लीचे आहेत, पण यांचो जन्म आपल्या महाराष्ट्रात म्हणजे मुंबईत झालेलो आणि त्यांनी आमका खूप गायडन्स दिल्यानी, म्हणजे खंय कसा जायचा काय जायचा. तर त्यांच्यामुळे आमका जरा खूप सोप्या होतला, कारण त्यांनी सांगितलं की खंयना रिक्षा पकडायची खंयना बस पकडायची. तर धन्यवाद हा काका, तुम्ही एवढं चांगलं गायडन्स दिलात, बरा वाटला. हे बघा आता वाजले किती माहिती, 12:45 झाले आणि एक साधारण आपण 1:10 पोचताव. आणि त्याच्यानंतर पुढे काय होताला सगळा तुमका भोग मिळतला. ही आपली सिरीज चालू झालेली असा साऊथ ट्रिपची, तर त्याच्यामुळे सगळे व्हिडिओ संपूर्ण बघा, खंयचोही मिस करू नको. जसं माका शक्य होईल तसं मी टाकण्याचा प्रयत्न करते, कारण आकडे कसा वायफाय मिळत नाही मिळत याची काही गॅरंटी नाही. तर आता एक थोड्या वेळात आपण एक 15 मिनिटात उतरूया. माणसांका उठवलंय बघा, एक गेलो आतमध्ये. चला आम्ही निघतो आता. मदुराईत पोचलेले आपण मस्तपैकी. कोण कोण कोण?
जेवण येऊन बनवलं सगळं आणतो तिथे.
हा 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 हा. कसे झोपलेत बघा. हे बघा मदुराईत पोचलेले आपण आणि आता दगडी सरकते जिने दिसले, सरकत्या जिन्याने जाऊया. मेले चढा गेला आम्ही आणि ह्यो बंद झालो. आता चालू होईल भाऊ. एक नंबर. मित्रांनो आम्ही मदुराईच्या, अरे पकड, मदुराईच्या वेटिंग हॉलमध्ये इलेले असतात आणि आपण आता आंघोळ करतो. आंघोळ करून कशा करता तर तुमका पुढच्या व्हिडिओत बघू शकतो. चला तर व्हिडिओ आहे संपवते. आपण मस्त की मदुराईत पोहोचलेले व्यवस्थित सुखरूप. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.